आज स्वर्गीय सर्जेराव बंडगर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त एकत्र जमलेले आहोत आणि कार्यक्रमाचं औचित्य असं आहे की त्यांचाच नातू अभिजित बंडगर हा एम बी बी एसला पहिल्या लिस्टमध्ये गव्हर्नमेंट कॉलेजला त्याला ॲडमिशन मिळालेलं आहे. ही फार मोठी गोष्ट आहे. आणि मग काकांचं स्वप्न पूर्ण होतं. आम्ही काका म्हणत होतो बरं का महाराज त्यांना, आमच्या सगळ्यांचे ते काका होते आणि माणूस फार मन मिळावं. त्यांनी जसं मुलांना फौजी होण्याचं स्वप्न बघितलं तसंच फार लहान होता हा भैया, ज्याला आपण अभिजित म्हणतो, तो खूप छोटा असताना त्यांनी ते स्वप्न बघितलं की माझा नातू हा डॉक्टरच झाला पाहिजे. जेव्हा जेव्हा आम्ही भेटायचो, माई भैया डॉक्टर झाला पाहिजे, माई भैया डॉक्टर झाला पाहिजे. आता माईच्या हातात ही गोष्ट नव्हती, पण त्या मुलांनी खूप कष्ट घेतले. त्यांचे त्यांचा मुलगा संतोष आणि त्यांची सुनबाई आशा बंडगर ह्या दोघांनी पण पती पत्नींनी त्या मुलावरती अविरत कष्ट घेतले. आणि काकाचं वर्षश्राद्ध होण्यापूर्वी काकांचं स्वप्न त्यांच्याकडनं पूर्ण झालं. या ठिकाणी सांगायची अशी गोष्ट आहे की आपण प्रयत्न सगळेजण करतो, अपार कष्ट मुलं घेतात, पालकही प्रयत्न करतात, परंतु पुण्याची शिदोरी आपल्याबरोबर असावी लागते. महाराजांनी कीर्तनामध्ये सांगितलं की कर्म चांगलं ठेवा, नीतिमत्ता चांगली ठेवा. आणि याचं जिवंत उदाहरण म्हणजे आमचे स्वर्गीय सर्जेराव बंडगर असतील. आणि यांचंच आज पुण्यस्मरण साजरं करत असताना आपण समाजाचे, जसं महाराज म्हणतात की आई वडील आणि समाज या तिन्हींचे आपण ऋणी असतो आणि त्या ऋणातून प्रत्येकाने मुक्त होण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. आपलं दातृत्व असतं, कारण आपण जेव्हा मोठे होत असतो त्या मोठ्या होण्यामध्ये आपल्याला आपल्या आजूबाजूला परिसरात असलेल्या लोकांचे शुभ आशीर्वाद मिळत असतात आणि आपली प्रगती होत असते आणि मग त्याची परतफेड आपण पुन्हा समाजाला द्यायची असते. या एका भावनेमधून माझे मिस्टर रोहिदास ठोंबरे हे जिवलग मित्र होते सर्जेराव बंडगर यांचे. तुम्ही मैत्रीची आठवण करून दिली आणि मला या दोघांची मैत्री आठवली. फार जिवलग मैत्र मैत्री होती त्यांची. आणि मागच्या वर्षी ज्यावेळेस काकांचं निधन झालं, ती गोष्ट म्हणजे आम्हालाही अविश्वसनीय होती. चालता बोलता माणूस नातीकडे गेलेला आणि त्याचं असं घडावं. आणि त्यावेळेस त्यांचा हा मित्र रोहिदास ठोंबरे हा तमिळनाडूला होता, ते देखील तिथं संरक्षण खात्यामध्ये सेवेमध्ये आहेत. त्यांचा जीव त्यावेळेस तब्बल दहा दिवस तळमळला की माझा मित्र तिथं गेला पण मी तिथं उपस्थित नव्हतो. हे दुःख वर्षभर काळजामध्ये त्यांच्या रुतून बसलं होतं, काटा रुततो तसा. आणि मग तो काटा आणि त्याची सल काढण्याचा थोडासा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. तर या परिसरामध्ये परिसराचं वैभव असलेली ही मुलं आहेत आमची. आज एम बी बी एसचं शिक्षण थोडंसं किती महागडं आहे इथं बसलेल्या बऱ्याच जणांना माहिती असावं की जर सदन कुटुंबातून आणि जर आपल्याला सरकारी कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला नाही तर तुम्हाला विश्वास बसतो की नाही मला कल्पना नाही, पण जवळजवळ साठ सत्तर लाख रुपये सहज पालकांचे खर्च होतात. ते पण आपल्या देशामध्ये नाही, बाहेर होतं. आणि तिथून आल्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलाला दिल्लीमध्ये ती एक शासनाची, आपली भारत सरकारची परीक्षा पास व्हावी लागते, तेव्हा त्याला एम बी बी एसची डिग्री आणि इथं व्यवसाय करण्याची परवानगी मिळते. म्हणजे इतकं कठीण ती गोष्ट आहे. ती कठीण गोष्ट या आमच्या परिसरातल्या मुलांनी, आज तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटते की हा दुष्काळी भाग, फार आर्थिक विवंचनेमध्ये असणारी इथली लोक आहेत आणि पोटाला चिमटा देऊन ह्या लोकांनी आपल्या मुलांना शिकवलं आणि नुसतं शिकवलं नाही बरं, आम्ही शहरी भागात राहतो तर त्या ठिकाणी पण आम्हाला असं जाणवतं की हे एम बी बी एस वगैरे फार मोठं स्वप्न आहे, आपल्या आवाक्यातल्या ह्या गोष्टी नाही म्हणून आम्ही ती स्वप्न बघितली नाही. परंतु ह्या घराने म्हणजे पहिलं स्वप्न खरं बघितलं तर काकाने हे स्वप्न बघितलं, सर्जेरावांनी हे स्वप्न बघितलं आणि त्यांचं वैशिष्ट्य तुम्ही म्हणाल की शिक्षणाने माणसं सुधारतात, पण हा माणूस शिक्षणाचा गंध नव्हता या व्यक्तीला, परंतु त्याला त्याचं महत्त्व कळलेलं होतं आणि म्हणून त्यांनी त्यांच्या मुलांना आणि नातवा बाबतीत एवढं मोठं स्वप्न त्यांनी पाहिलं. आणि विशेष आश्चर्याचं की नियतीने त्यांना त्याची साथ दिली, त्यांचं वर्ष होण्यापूर्वीच त्यांना ती त्यांच्या ना नातवाला तशी संधी मिळाली. आणि म्हणून आज आम्ही त्याचा एकट्याचा सत्कार हे थोडंसं वेगळं वाटलं असतं. आणि म्हणून परिसरामध्ये यापूर्वीही म्हणजे आमचे संपत मासाळ असतील, त्यांची दोन दोन मुलं M B B S doctor झाली. मला खूप वर्षापासून असं वाटायचं, अरे ह्यांच्यावरती कौतुकाची थाप पडली पाहिजे. महाराज तुम्ही सांगितलं की किती मोठा असला तरी आपल्या घरच्यांची थाप कौतुकाची ज्यावेळेस पाठीवर पडते तो तो जो आनंद आहे तो आमदार खासदारांनी केलेला आपल्या शुभेच्छा किंवा अभिनंदनाची सुद्धा त्याला मोल नसतं. आणि मग मला असं वाटलं की हे औचित्य साधून आपण ह्या मुलांचं देखील कौतुक करावं. तर ह्या कौतुक समारंभासाठी आज या पंचक्रोशीतील चांगले सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारी दिग्गज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. यांचं पहिल्यांदा मी आभार मानते, कारण आम्ही सांगितलं आणि ते या ठिकाणी आमच्या ह्या कामामध्ये आम्हाला सहकार्य करण्यासाठी इथं उपस्थित झाले. त्यामध्ये असतील माननीय श्री भाऊसाहेब करे, बांधकाम सभापती, पुणे जिल्हा परिषद, यांना मी पहिल्यांदा सर्वात विनंती करेन की त्यांनी यावे. आणि कुमारी प्रियंका मासाळ ही आज विद्यार्थिनी एम बी बी एस होऊन देखील पुढचं पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे एम डीचं शिक्षण घेत आहे. तिचे ती इथं कदाचित नाही आलेली, त्या पालकांचा सत्कार करावा, कारण मुलं घडवताना पालकांचं खूप मोठं योगदान असतं. मान्य श्री किसन नाना तांबे यांना पण मी विनंती करते की त्यांनी पुढे यायचे. ज्ञानेश्वरी मासाळ ही जी विद्यार्थिनी आहे तिचे पालक या ठिकाणी असणारे, त्यांनी ते सत्कार घ्यायचे आहेत.